नमस्कार. UPSC MPSC परीक्षांची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींसाठी Swapnil IAS घेऊन आले आहे अखिल भारतीय निबंध लेखन स्पर्धा. UPSC आणि MPSC नवीन पॅटर्नप्रमाणेच या स्पर्धेत स्पर्धकांना लिहायचे आहेत दोन निबंध. निबंध Marathi, Hindi किंवा English भाषेत लिहिता येतील. विजेत्यांना मिळणार आहे आकर्षक बक्षिसे. पहिलं बक्षीस आहे रोख रुपये 5000, पारितोषिक, certificate आणि Swapnil IASच्या कुठल्याही कोर्सवर 50% डिस्काउंट. दुसरं बक्षीस आहे रोख रुपये 3000, पारितोषिक, certificate आणि Swapnil IASच्या कोर्सवर 30% डिस्काउंट. तिसऱ्या क्रमांकाच्या विजेत्यास मिळणार आहे रोख रुपये 1000, certificate आणि Swapnil IASच्या कोर्सवर 10% फ्लॅट डिस्काउंट. तसंच सर्व स्पर्धकांना मिळणार आहे certificate ऑफ पार्टिसिपेशन. प्रवेशिका पाठविण्याची मुदत 20 डिसेंबर 2024 रात्री 10 वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी खालील लिंकवर क्लिक करा.